आपलं सगळी साफसफाई झाली आहे, मस्त चकाचक झाली आहे लादी. हा मेन एंट्रन्स आहे आपला. आपल्या घराचा व्हिडिओ मी टाकला होता याच्या आधी, पाहिला नसाल तर नक्की पहा. पुन्हा पाहायचा असेल तरी आपल्याला तुम्ही कमेंट करून सांगा, मी पुन्हा तुमच्यासाठी पूर्ण घराचा व्हिडिओ नक्की बनवेन. सगळी साफसफाई तर झाली आहे, थोडी छोटी मोठी कामं बाकी आहेत. बाबा तिकडे लाईट लावत आहेत बाहेर खळ्यात, रात्री लाईट गरजेची असते. इकडे टी व्ही आहे, टी व्हीचा रिचार्ज नाही केला अजून, टी व्हीचा रिचार्ज करायचा आहे. अशी सर्व आज थोडी थोडी कामं करायची आहेत. मी आजचा दिवस, आजचा आणि उद्याचा दिवस, उद्या आपल्याला परत बसायचं आहे मुंबईला जायला. हे लोक सगळे इकडेच राहणार, आपण परत जाणार मुंबईला.
चल तू पण खेळ.
या शुभ्रा, शुभ्रा या. या लवकर या.
दीदीकडे जा, दीदीकडे, दीदीकडे जा. असं
या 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 या, तुमची बॅटरी उघडी आहे ना. शुभ्रा पुढे बा अशी. थांबा, आली. ये. पकडा रे शुभ्राला, पकडा पकडा. जाते आईच्या गावात.
दीदी गेली तिकडे, जा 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 लवकर जा.
ये शुभ्रा या.
दूध नापने वाला बर्तन लाओ. ओम ह्रीं ह्रीं काला साया चुड़ैल अग्नि चामुंडा दुर्गोश.
बाबू.
राख है उस काली शक्ति की, पानी का लोटा लाओ कैलाश. अग्नि चामुंडा.
आता जेवण बिवून झालंय. जानूनी घड्याळ दाखवलं, साडे अकरा वाजले. गावी आल्यावर ना टाईमचं काही कळतच नाही. मला वाटलं एक दोन वाजले असतील, साडे अकरा वाजले. साडे अकरा अकरा वाजता जेवण वगैरे मोकळे झालो होतं. भूक पण लागली होती प्रवासात. असं पण रात्री आठ साडेआठला जेवण निघालो होतो, सव्वा दहाच्या गाडीच्या हिशोबाने. गाडी झाली उशीर. चला जेवण वगैरे झालं आहे, थोडासा आराम करू. संध्याकाळी जरा टाटा स्कायवाल्यांकडे जायचं आहे, रिचार्ज करायचं आहे. ते लोक राहतील, त्यांच्यासाठी टी व्ही लागेल. टी टाटा स्कायचं रिचार्ज नाही केलं आहे, संध्याकाळी जाऊन त्यांना सांगावं लागेल.
हा तिकडे ना, तिकडे.
सुतारवाडीत
हा हा तिकडे त्या दुकानवाल्या काकांना
दुकानवाल्यांकडे. हां,
त्यांना दोन दोन काम घ्यायला लागतात, एक तर टीव्हीचा आणि वापस त्यांचे दुकान.
गावी आल्यावर कसं मस्त वाटतं, शांत, दगदग नाही कसली. आज वाडीत लग्नसुद्धा आहे, आपल्या भावकीचंच लग्न आहे, पण आम्ही नाही गेलो लग्नाला.
काका
<clears throat> आजच आलो, त्याच्यामुळे ऑलरेडी प्रवासाचा दगदग आणि लग्नसुद्धा लांजाला होतं. आमच्या इथलीच नवरी आहे, म्हणजे आमची आमच्या वाडीतली भक्तांपैकीच आहे.
कोण रडतंय?
शुभ्र.
बाय बाय.
घेत असतील ना,
हां, आंघोळ वगैरे झाली आहे.
ती घेत असेल ना, आहे ना, ती घेत
ह्याला
काय झालं?
ती घेत असतील तेव्हा नाही जात.
मारी टोपरी.
जा आता जा,
चलो.
जावा असे फिरून या जा.
सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्यात. शुभूची पण आंघोळ झाली ना?
फक्त चड्डी नाही चेंज केली.
केली चेंज, नवीन चड्डी घातली.
ए मी घातली ती.
हां, मग दादानी चड्डी घातली. बोला वा वा.
मिनी घातलेली ती, पण त्याच्या आतमध्ये जी पहिली होती तीच राहिलेली.
चला संध्याकाळचे आता सहा वाजले, चहा वगैरे झालंय.
तर का चला ना कुठेतरी जाऊया बाहेर, कंटाळा आला घरात बसून बसून.
कुठे जाऊया? चला खाली जाऊया,
क्रिकेट खेळायला.
ना मग
तिकडे कवडेवाल्या बाबांकडे जाऊया.
भांडी भरली नाही बुवा?
नाही क्रिकेट खेळायला. हा, कवडे बाबा, कवडेवाले बाबा.
क्रिकेट कुठे खेळायला? चला कवडेवाले बाबांकडे.
चला चल चल बाबा, चला कवडेवाले बाबा.
अरे उद्या खेळा सकाळी.
चला चला
चला चला फिरायला जायचंय शुभूला, पूर्वाला. चला हा चला चला इकडे परत.
चल वापस वापस
हा शुभ्रा जेवण झालं, शतपावली करते. चला आता रात्रीचं जेवण वगैरे झालं आहे. आज लवकरच जेवलो, साडेआठ वाजताच जेवायला घेतलं. चला हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत tata, take care, bye bye. धन्यवाद. Bye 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 bye.
Bye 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 bye. Shubhra चल
चला बाय बाय.
चल श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.